आम्ही थोडं बसलो आणि फ्लाईटला ऑलमोस्ट तीन तास होते, तर पनीर टिक्का रोल खाल्ला आम्ही. इतका टेस्टी होता आणि तुम्हाला माहिती आहे दुबईला फूड चांगलंच मिळतं. एअरपोर्टला आहोत तरी पण खूप छान होतं. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आम्ही आहोत आता बीजिंग एअरपोर्टवर आणि आम्ही चाललो आहोत आता लक्झमबर्गला. लक्झमबर्गला जाण्याची वेळ आलेली आहे आणि सकाळचे साडेचार वाजलेले आहे. आमची फ्लाईट आहे सात वाजता. तर फ्लाईटचं कनेक्शन कसं असणार आहे आणि आम्ही कुठे परत लेओव्हर करणार आहोत हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण जाताना खरंच खूप वाईट वाटतंय. आम्हाला असं वाटतंय अजून दोन तीन दिवस असायला पाहिजे होते, स्पेशली चायनामध्ये, कारण की चायना आम्हाला खूप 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 आवडलं होतं म्हणून. चला मग आता अगोदर आतमध्ये जाऊया आणि सगळं हे बॅग्स वगैरे लगेज त्याची जी प्रोसेस आहे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, ते करावी लागणार. बॅग्स जास्त, हो चला, बॅग्स पण खूप जास्त आहे.
पटकन ते करून टाकू.
फायनली सगळं आमचं झालेलं आहे. लगेज वगैरे ते तर दिलं आणि त्यानंतर आमची सिक्युरिटी चेकिंग पण आहे ना पाच मिनिटात झाले आणि आम्ही चाललो.
काहीच गरज नाही होती, खूपच भारी झालं.
काहीच गर्दी नव्हती आणि पाच वाजलेले आहे बरोबर.
पाच वाजले आता. म्हणजे हम्म.
आणि आम्ही जाणार आहोत एमिरेट्सने. आमची फ्लाईट आहे दुबईला, म्हणजे इथून चायनावर चायना टू दुबई आहे आणि दुबईला आमचा two to half hours lay layover असणार आहे.
अच्छा, इथून आपल्याला ट्रेन घ्यायची वाटतं.
आणि हा शटल घ्यायची आहे,
तर आपला जो गेट आहे तो आहे अं, थांब, E twenty six.
E twenty six आहे.
हा, तर मे बी नेक्स्ट घ्यावी लागेल आपल्याला.
येस,
चला
शटल आहे अशी ट्रेन सारखी.
परी, इथे बसायचं.
इथे बसायचं. तर आम्ही बसलेलो आहोत आणि इथून आपण जाणार आहोत जिथे आपली फ्लाईट असणार आहे तिथे, म्हणजे त्या एअरपोर्टलाच जाणार आहोत आपण.
हम्म
पण ही शटल अशी चांगली आहे मिनी ट्रेन सारखी, हो ना?
पहिल्यांदाच बघितली मी असं काही.
हो ना. नाही ना, हाँगकाँगला पण होती ना.
हाँगकाँगला होती.
हाँगकाँगला हाँगकाँगला पण होत.
हा, तर आपण हे टर्मिनल थ्री पासून ई स्टेशनला जाणार आहोत, म्हणजे जिथे गेट्स आहे आपले.
For your own safety, please hold the handrail while the train
E sixteen म्हणून आलो का मी कुमार?
हा
काय होतंय आपला गेट?
ई ट्वेंटी सिक्स काहीतरी आहे समथिंग.
बॅग्स देणं खूप महत्वाचं आहे. एकदा बॅग्स गेल्या का मग आपण रिलॅक्स वाटतो खूप.
हो ना, बाकीच्या गोष्टी इझी असतात सगळ्या गोष्टी.
ते काय केलं तुम्ही, नवीन पद्धत केली का?
मागून झिप केलं. त्या पण उठल्या पण सव्वा दोन ला.
हो, उठल्या पटकन रेडी झाल्या, आम्हाला हेल्प केली. बरंच लांब आहे वाटतं.
हो, बरं आहे ना एवढं चालण्यापेक्षा. एअरपोर्ट मोठं आहे ना, चालण्यापेक्षा मग मधून डायरेक्ट.
एअरपोर्ट खूप मोठं आहे आणि आम्ही आहोत कॅपिटल इंटरनॅशनल एअरपोर्टला बीजिंगच्या.
येस.
आपण आता सेकंड टाइम की थर्ड की फोर्थ टाइम आपण दुबईला जाऊ, म्हणजे मी तरी, म्हणजे लेओवर नाही.
हो हो
या अगोदर आपण ट्रिपला गेलो होतो, पण अगोदर मी एक दोनदा जर्मनीला गेलो होतो, त्यावेळी तिथून थांबून गेलेलो पुढे.
हा हो. पण तेव्हा तुम्ही इंडियामध्ये होते ना?
हा, इंडियामधनं ज्यावेळी गेलो होतो.
हा. काय पाहिजे? बोर्डिंग स्टार्ट झालेली आहे आणि आमचा गेट नंबर आहे ई ट्वेंटी सिक्स. आणि अ, अ, सगळी प्रोसेस झाल्यानंतर आम्ही थोडासा आराम केला. म्हणजे मला तर झोप लागली होती, मी आराम केला आ- अर्धा तास. आणि अ, आता अर्धा तास राहिलेला आहे फक्त फ्लाईट टेक ऑफ करण्यासाठी. त्यामुळे मग आम्ही आता गेटजवळ चाललो आहोत आणि लोक ऑलरेडी क्यूमध्ये थांबलेले आहेत. आणि किती वाजलेले आहे आता? साडेसहा झालेले आहे सकाळचे. आणि आम्ही ट्रॉली घेऊन आलोच होतो इथे. आता बॅग्स वगैरे घेतो. चल बेला, परी जॅकेट घाला. समोर फ्लाईट आहे एमिरेट्सची आणि आता इथे लोक चाललेत. आता आम्ही बसलो आहोत.
एवढं दहा एक मिनटं क्यूमध्ये थांबण्यापेक्षा आम्ही बसून घेतलं आणि एवढे लोक सगळे जात, त्यानंतर मग आम्ही करू. आणि परिबेलाला आणि आम्हाला खाण्यासाठी काहीतरी घेतलेलं आहे. परत केकचे जे रोल्स असतात ते घेतलेले आहे, चिप्स घेतलेले आहे. कारण की इथे व्हेजिटेरियन ऑप्शन तर सिलेक्ट केलेलं आहे, पण माहिती नाही ते कसं असतं. मागच्या वेळेस व्हेजिटेरियन दिलं होतं पण ते खाल्लं गेलं नव्हतं. तुम्हाला ते दाखवलं सुद्धा होतं मी. पण बघूया. आणि मग काही खाण्याचा प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून आम्ही फूड कॅरी केलेला आहे. परिबेलाला सांगितलं आता थोडंफार घ्या खाऊन आणि फ्लाईटमध्ये घ्या झोपून, कारण की ही आता साडेसात तासाची फ्लाईट असणार आहे आमची, चायना टू दुबई. आणि दुबईपासून तर मग दुसरी जी फ्रान्सची जी असणार आहे तर त्याला पण सात आठ तास लागणार आहे. तर जर्नी खूप मोठी आहे आमची आणि थकण्याचा प्रवास तर असणारच आहे आणि थकणार तर आहोत आम्ही. आणि तिथून फ्रान्सवरनं परत मग चार तासाचा प्रवास घरी जाईपर्यंत. तर तुम्ही विचार करू शकता केवढा मोठा प्रवास आहे तो. तर चला आता जेव्हा मी फ्लाईटमध्ये बसते तेव्हा बोलते. आम्ही जस्ट फ्लाईटमध्ये बसलो. ॲक्च्युली फ्लाईट लेट झाली, सातची फ्लाईट होती आणि आता सात दहा झालेले आहे. अजून पंधरा वीस मिनटं म्हणजे अर्धा तास फ्लाईट लेट झालेले आहे. आणि सगळे आता आपापल्या जागेवर बसत आहे. आता तुम्हाला सांगितलं सात साडेसात तासाची जर्नी आहे, ही लॉंग जर्नी आहे. आणि सकाळचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे.
Uh, ladies and gentlemen, good uh, morning from the flight deck.
आम्ही पावणे चारला निघालो घरातनं.
Uh, this is the captain speaking.
पोचता पोचता आम्हाला सव्वा चार साडेचार चार चार सव्वा चार साडेचार झाले.
My name is Alexandre Hayek from uh, France, and on behalf of Emirates entire crew, I would like to welcome you on board this flight uh, E K three zero nine to Dubai.
आणि पूर्ण प्रोसेस होता होता आम्हाला किती पावणे सहा वाजले होते पूर्ण प्रोसेस होता होता. आम्ही बसलो होतो, तुम्हाला सांगितलं.
Joining me in the flight deck is the Senior First Officer Essa Al-Mari from the U A E.
आणि आता Finally flight take off करणार.
And your purser today, Adriana from Spain, is assisted by uh, uh, Cheng Li in uh, business class and uh, Maria in economy class.
परिबेला तर बसणार कार्टून बघत. आणि माझ्या मोबाईलची चार्जिंग पण नाही आहे, मोबाईल पण चार्जिंगला लावायचा आहे. पण तसं पण आता आम्ही विचार केला नेट वगैरे तर काय राहत नाही जेव्हा आपण फ्लाईटमध्ये बसतो करणार नंतर.
Them and the rest of the crew will look after your safety and comfort.
जेव्हा आता लक्झमबर्गला मी पोहोचणार तेव्हाच मग आता नेटवर्क वगैरे येणार.
Our flight time today to Dubai is approximately seven hours and fifty minutes, and we will be cruising at an altitude of uh, thirty-four thousand feet.
दुबईला आम्ही पोहोचू तेव्हा तर येणारच नेटवर्क, पण फक्त अडीच तासाचा लेओव्हर असणार आहे. ते पण पूर्ण बाकीची प्रोसेस करता करता तो टाइम निघून जातो.
We are anticipating a good weather condition for the route today.
चला
या.
इथे बेलाचं फूड आलंय. बेला, तुझं नाव दाखव. बघा, बेलाचं नाव पण आहे त्याच्यावरती.
पण त्यांना कसं काय माहिती माझं नाव?
तुझं नाव, कारण की त्यांच्याकडे तुझे डिटेल्स होते ना, त्यांना माहिती तुला काय आवडतं
हा? अ.
आणि त्यांना काही मिळालं पण होतं.
हे मला पाहिजे का?
काय बसलं त्या
हे असं वेळा जाऊ दे.
बेला, हे ब्रेकफास्ट आहे, ओके, नंतर लंच येईल तुझ्यासाठी.
ब्रेकफास्ट काय त्याच्यामध्ये?
काय आलं बेलाला? फ्रुट्स, कुकीज, वॉटर आणि योगर्ट.
काय हे? अ, कसं पाणी आहे? काय एवढं थंड? काय एवढं थंड?
वाईप्स आहे ना.
एवढं थंड हे बघ.
ठीक आहे, ओके, खा तू. ओके.
तुला तुला हे वाला पाहिजे का?
तर लंच आलो होतो जस्ट आणि माझं खाऊन झालं आणि इथे बेला परीचं चालू आहे आणि त्याचं मूवी पण बघणं चाललंय. तिथे मनोज आहे, मनोज पण मूवी बघत आहे. छान परी बेलाची झोप सुद्धा झालेली आहे. आता मी स्प्राईट घेत आहे बघा. आणि अगोदर जे व्हेजिटेरियन ऑप्शनचं तुम्हाला सांगितलं, आम्ही सिलेक्ट जरी केलं ना तरी पण खूप प्रॉब्लेम येत आहे व्हेजिटेरियन ऑप्शनचा, कारण की इथून जे नेक्स्ट फ्लाईट आहे ना आमची दुबई टू पॅरिस, तर तिथं इंडियन व्हेजिटेरियन मीलचं आम्ही ते सिलेक्ट केलेलं आहे ऑलरेडी आणि कस्टमर केअर सोबत सोबत सुद्धा आम्ही बोललेलो आहोत. पण इथे सुद्धा व्हेजिटेरियनचं सांगितलं होतं तरी पण ते म्हणतात आम्ही बघतो आहे, अवेलेबल करून देतो, हे ते चालू आहे त्यांचं. तर त्या अगोदर त्यांनी मला डेझर्ट आणून दिलं, तर ते डेझर्ट होतं मँगो चीज केक. तर मग ते खाल्लं मी फक्त आणि हा काय बन वगैरे मला काही जाणार नाहीये. तर मग मी बघते व्हेजिटेरियनमध्ये काय ऑप्शन येतं, अदरवाईज ते नाही खाल्लं तर मग मी हा बन खाणार. बेला तर काय चिकन खाते म्हणून बेला खाते. परीचा पण ते किड्स मेन्यू आहे, त्याच्यामध्ये ज्यूस, छोटासा असा बन, परत केक, हे असं आहे ते होऊन जाणार. म्हणून मी वाट बघतो व्हेजिटेरियनमध्ये काय अवेलेबल करून देतात ते, अदरवाईज मग जे बन वगैरे आहे ते खाऊ. आणि अशी खूप जास्त भूक पण लागली नाहीये आम्हाला, तर त्यामुळे मग एवढं टेन्शन नाहीये. फ्लाईट आता लँड होत आहे आणि वीस मिनिटं आम्ही लवकर पोहोचत आहोत दुबईला. आणि दोन वर्षानंतर दुबईला जाऊ आपण.
हा, दुबईला दोन वर्षांनी जाऊ आपण.
दोन दोन वर्ष झाले, दोन अडीच वर्ष दुबईला गेलो होतो, आता परत जाऊ. आणि तिथून मग आम्हाला परत फ्लाईट घ्यायची आहे अडीच तीन अडीच अडीच तासानंतर. एवढंच अंतर असणार आहे, सात साडेसात. हे
नाही, हे आठ तासाचं होतं, ते सात तासाचं असेल.
हां, अच्छा अच्छा, मी सात साडेसात सांगितलं तुम्हाला, हे आठ तासाचं आहे आणि ते सात साडेसातचं आहे.
हो.
चला आता जेव्हा लँड होईल तेव्हा बोलते. बापरे, दुबईमध्ये पोहोचलो आणि फोर्टी वन डिग्री आहे टेम्परेचर, म्हणजे एकदम भयानक गरम आहे.
आपण लक्झमबर्गला पोहोचलो.
दुबईला पोहोचलो आपण. अजून आठवतं दुबईचं, दुबईला पोहोचलो होतो नाही का? या हबीबी welcome to Dubai, आठवत अजून नाही का?
हा,
पण चांगलं आहे, एमिरेट्सचे प्लेन चांगले आहेत.
आपण दुबईला जातोय का?
हो, फक्त आपलं थोडं व्हेजिटेरियनचं थोडंसं हे झालं आपलं.
हो, पण काय नेक्स्ट फ्लाईटला बघू आता आपण.
नेक्स्ट फ्लाईटला तर
अगं आता बस झालं, किती फिरायचं दुबईला, थोडी फिरायचं आता परत.
अगं बस झालं ना, एक महिना काही कमी झाला का बघा ना.
फिरलो ना आता एक महिना, एक महिना कमी का?
इथे आल्यानंतर आता आपल्याला सगळीकडे हिंदी पण ऐकायला मिळेल.
दुबईला तर किती इंडियन्स राहतात, दुसरं दुसरं बाहेर इंडियाच येते.
एक व्हाईट पेपर होता आणि त्याच्यावरती हिंदी लिहिलं होतं.
हम्म. हा
बघितलं होतं का तू?
बघितलं होतं ना मी.
तुला समजतं का?
हिंदी नाही होतं ग ते, उर्दूमध्ये होतं.
नाही, हिंदीमध्ये पण लिहिलं होतं.
हा का? ओके, तर आपल्याला बघावं लागेल ट्रान्सफर, कारण की आपल्याला घ्यायचं नेक्स्ट प्लेन
किती वेळ लागेल?
अडीच तासाचा लेओव्हर आहे ना, तरी पण आपल्या security checking परत करावं लागणार आहे आपल्याला.
कनेक्शन्स. हो, two hours fifty minutes. काय माहिती, बघूया.
किती वेळ लागेल पप्पा
कशासाठी?
ते प्लेनसाठी?
Two hours.
तू आला.
तर इकडे पुढे
तरी
पण तरी आठ तास कसे निघून गेले कळाले नाही ना.
कळालंच नाही, अर्धा टाइम तर झोपेमध्येच निघून गेला. म्हणजे आम्ही तिघी जास्त झोपलो तर मनोजला काही झोप लागली नाही, म्हणून शेवटी फक्त अर्धा तास झोपले असेल, बाकी आम्ही झोपलो. आता तो हळूहळू जो प्रवासाचा जो थकवा आहे ना तो लक्झमबर्गला गेल्या लक्झमबर्गला गेल्यानंतर तो कळणार ऍक्च्युली. आता आपण कसं कंटिन्यू फिरत होतो, पण तो थकवा निघणार आपल्याला थोडंसं असं विकनेस सारखं थोडंसं असं होईल आता हळूहळू, दोन तीन दिवस तरी होईल आपल्याला तसं. पळू नका परिमेला.
आता इथले जे टाइम, इथला जो टाइम आहे तो आहे इलेवन फोर्टी.
हम्म आपल्या भारतामध्ये दोन दहा झाले असतील, कारण की आपल्या भारताचा जो टाइम आहे दुबईपेक्षा दीड तासाने पुढे.
गुलशा.
आम्ही आलो तर आमची सिक्युरिटी चेकिंग सुद्धा झाली आणि लगेचच आता आम्ही थर्डवर आहोत ना आता आपण.
थर्ड फ्लोअरला आहे.
हां हो, आता इथे इमिग्रेशन नाही होणार I think, नाही होणार.
आपण बघूया गेट कुठला आहे. हो,
सो
हा आपले फक्त ट्रान्सफर आहे ना,
दुबई टू पॅरिस.
तर इथे चेक करूया आता.
उर्दू बाबा. आम्ही थोडं बसलो आणि फ्लाईटला ऑलमोस्ट तीन तास होते, तर पनीर टिक्का रोल खाल्ला आम्ही, इतका टेस्टी होता. आणि तुम्हाला माहिती आहे दुबईला फूड चांगलंच मिळतं, एअरपोर्टला आहोत तरी पण खूप छान होतं. आणि चहा घेतला, मसाला चहा, आणि खूप दिवसानंतर चहा घेतला ना, इतकं बरं वाटलं, कारण की नुसतं आम्ही कॉफीच घेत होतो. आणि किती पण काय झालं तरी चहा ते चहा आहे. आणि इतकं बरं वाटलं आणि पोट भरलं, कारण की तुम्हाला माहिती आहे व्हेजिटेरियन ऑप्शन होतं, पण ते पास्ता दिला, चीज पास्ता, आणि पास्ता मला पर्सनली नाही आवडत. आणि तो पण असा खूप असं आपण इंडियन स्टाईल बनवतो तो वेगळा, पण याच्यामध्ये फक्त चीज टाकून आणि मशरूम टाकून होतं आणि प्लेन होता, तर ते तर मी खाल्लंच नाही अजिबात.
तो प्लेन असतो तो.
त्यामुळे भूक लागून गेली मला. आणि म्हणून मग आम्ही मनोजने मी आणि टिक्का रोल खाल्ला. आणि परी त्यांना किड्स मेन्यू आला होता परिबेला, तर त्यांचं तर झालं. आता पण ॲपल दिलेला आहे, त्यांनी ॲपल खात बसले. तुम्हाला मध्ये काही ना फ्रुट्स वगैरे काही ना काही कॅरी करते, लगेच देऊन टाकते, म्हणजे कसं मला तेवढं समाधान. बसलो आता. नंतर गेट आमचा आहे बावीस.
बघू, यांना योगर्ट वगैरे पण आणलंय त्याने.
हो, योगर्ट पण आणलेला आहे बघा आम्ही. आणि गेट नंबर आहे ट्वेंटी टू. अजून तर भरपूर वेळ, दीड तास बाकी अजून तरी पण.
दोन चाळीसला आहे ना?
हो.
आपण दहा पंधरा मिनिटं जाऊन गेटच्या इथे जाऊन बसूया.
हो, दहा तिथं तिथेच बसून घेऊ आपण. आणि लॅपटॉप पण चार्जिंगला लावलेला आहे बघा इथे, कारण की चार्जिंगच नाहीये. तर बसलोय थोडा वेळ, थोडं बरोबर अर्धा पाऊण तासापासून बसलेलो आहोत आम्ही.
हम्म. पण फ्लाईटच्या म्हणजे फ्लाईटमध्ये बसणं ना असं बसण्यामध्ये खूप फरक आहे.
फरक आहे. आणि कंटिन्यू सात तास आठ कंटिन्यू आठ तास एकाच जागी बसणं ना डिफिकल्ट होतं.
हा.
किती वेळेस उठणार आणि राऊंड मारणार नाही का, लोक पण असतात बसलेले, तर राऊंड मारून नाही.
हम्म.
ठीक आहे, लहान बाळ असतं तर त्यांना बाळाला घेऊन आपण चक्कर मारणं गोष्ट वेगळी. बेला लहान होती, परी लहान होती, तेव्हा आम्ही ट्रॅव्हल करायचो तर त्यांना घेऊन थोडंसं राऊंड मारणं ते वेगळं, पण आपण स्वतःच किती राऊंड मारायचे, त्याच्यामुळे कंटाळा येऊन जातो ना. आता परत कंटिन्यू सात साडेसात तासाची आता फ्लाईट आहे, पण तेवढं बरं आहे का आपण पॅरिसलाच पोहोचून जाऊ. आणि आता घरा घराची पण आठवण यायला लागलेली आहे. हळूहळू घराची पण आठवण यायला लागली नाही. ऑलमोस्ट एक महिना नंतर आम्ही चाललो आहोत आणि घराची ओढ तर लागतेच आपल्याला. तर घर बंद आहे, मग धूळ आली असेल, <laughs> साफसफाई करायची, क्लिनिंग करायची आहे, तर हे सगळं डोक्यात आहे.
परिवाराला उद्या स्कूलला पाठवायचं आहे.
उद्या लगेच त्यांना स्कूलला पाठवायचं आहे. तर टायमिंगचं आहे, पण त्यां त्या गाडीमध्ये झोपतील, ते फ्लाईटमध्ये झोपतील, घरी जाईपर्यंत झोपतील, तर त्यांचा आराम होऊन जाणार. मग दुसऱ्या दिवशी कसं त्यांना स्कूलला पाठवता येणार.
हम्म.
आणि तुम्हाला माहिती आहे ते खूप स्ट्रिक्ट आहे. आणि आपल्या इथे सर्वांना सुट्टी लागलेली आहे, पण परी आणि बेलाला जुलैला सुट्ट्या लागतात आणि परीची एक्झाम असते जूनमध्ये, आपल्या इथे एक्झाम असते एप्रिलमध्ये, तर इथे जुलैमध्ये सुट्ट्या लागतात आणि सप्टेंबरला स्कूल चालू होते. तर परीला आता सांगितलं, आता आता खूप फिरलो, जूनमध्ये एक्झाम आहे, चांगला अभ्यास कर, एक्झाम दे, कारण की आता ती नेक्स्ट इयर जाणार आहे फोर्थला, सप्टेंबरला. तर मग आता सगळ्यांचं स्कूलचं वेगवेगळं आहे आणि काही ठिकाणी मग जूनला सुट्ट्या लागतात, मेमध्ये एक्झाम असतात. पण लक्झमबर्गला वेगळं आहे, लक्झमबर्गला जूनमध्ये एक्झाम असतात आणि मग आम्हाला जुलै नंतरच मग कुठे काही असेल तर मग ते जाते. त्यापर्यंत मग आता जूनपर्यंत ॲटलिस्ट कुठेतरी नाही, कारण की एक्झाम असते म्हणून. चला, आम्ही चाललो आहोत आता आमचा जिथे गेट आहे तिथे. तर भरपूर लोक तर अजून दिसत नाहीये, पण आमचा गेट नंबर आहे बावीस. अजून तर लांब थोडंसं चालायचं आहे. आता इथे समोर A nine to A twenty four दिसत आहे. आराम झाला, जेवण झालं, थोडंसं चहा घेतला आणि आता एकदम फ्रेश वाटते. दोन चाळीसला आहे ना, अजून तर भरपूर वेळ हो ना.
किती आहे? अर्धा तास, एक तास आहे अजून, तरी पण अर्धा तास अगोदर बोर्डिंग स्टार्ट होते ना.
एक तास आहे ना?
अजून अर्धा तास आहे, परिबेला खेळणार तोपर्यंत.
कुठे? ते
ही छोटी ट्रॉली घेतलेली आहे आम्ही. आणि आमचे जेवढे पण सेवन के जीचे जे बॅग्स होते ना, सेवन के जीचे जे बॅग्स होते ना, ते सुद्धा आम्ही ना दिलेले आहे, लगेजमध्ये दिलेले आहेत ना.
हो.
आणि तेवढं बरं झालं, नाही तर दोन बॅग्स आम्हाला कॅरी करावे लागले असते. आता फक्त आम्ही बॅकपॅक घेतलेली आहे, एक मनोजची आणि एक माझी. आणि जेव्हा ट्रॅव्हल करतो तेव्हा असं होतोच, केस खराब, चेहरा खराब. ठीक आहे, काय हरकत नाही. परीची मस्त झोप झाली आहे ना. आणि एअरपोर्टला मी बघते परफ्युम्स असो, बॅग्स असो, भरपूर जण शॉपिंग करतात दुबईला आल्यानंतर. आता आम्ही आता इथून परफ्यूम घेत नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे पॅरिसला ॲक्च्युली पॅरिस फेमस आहे परफ्यूमसाठी. तर आम्ही तिथूनच मोस्टली जर जाणं झालं किंवा एअरपोर्टला एअरपोर्टला जाणं झालं पॅरिस एअरपोर्टला, तर तिथून आम्ही परफ्युम्स घेतो, कारण की आम्हाला तिकडं इकडचा चांगला एक्सपिरियन्स आहे. पण मग तिथले परफ्यूम जास्त फेमस आहे. तर बघूया आता यावेळेस जमलं आता परफ्यूम घ्यायला तर घेऊ, कारण की कधी कधी काय असतं पटकन जायचं पण असतं, त्या घाईगडबडीमध्ये कधी कधी काही घेणं पण होत नाही. पण म्हणून मला परफ्युम्स आवडतात.
आणि मोस्टली परफ्यूम ब्रँड ब्रँड्स ना फ्रान्समधून बनवलं असतं,
तर फ्रा फ्रान्सचं फेमसच आहे ना बाबू.
म्हणजे तिथे जास्त परफ्यूमचं ब्रँड आहे ना, असं कसं डिओर, शनेल,
हो, येस, परीला पण माहिती आहे.
डॉल्स.
मनोज चालले पुढे बेलाला घेऊन. गेट नंबर बावीस जवळ आम्ही आलो आहोत. मनोज तिकीट्स वगैरे बाहेर काढून ठेवत आहे. चला चला, घेतलं?
तो आपल्याला इथे जायचं,
हो. वॉटर बॉटल तुमच्या हातात आहे का?
याच्यातच आहे, इथे.
छोटीवाली आहे ना, घेते मी.
आता निघालो आपण दुबईवरून सुद्धा.
हो, आणि कार्ड वगैरे सगळं स्कॅन झालं, रेसिडेंट परमिट सगळं चेक केलं त्यांनी. आणि आता चाललो आहोत आपण विमानात बसायला. बरं, सात साडेसातचा प्रवास
हो, I think आपल्या इथून काय बसने जायचं का परत? नाही ना?
तुम्हाला माहिती आहे का? सात तास, त्याच्यानंतर परत गाडी घ्यायला एक तास, त्याच्यानंतर परत पुढचे पाच तास, म्हणजे पंधरा सोळा तासांचा अजून प्रवास आहे.
मम्मा, मी काढून बघत होती.
आम्ही इंडियन मील सिलेक्ट केलं होतं, तर आपलं इंडियन मील आलेलं आहे. वांग्याची भाजी, मटर राईस, इथे दाल आहे, परत छोले चाट आहे, रसमलाई आहे.
रसमलाई पहिल्यांदा बघितली मी.
हो ना, इथे मस्त लोणचं आहे आणि स्नॅकमध्ये आहे. इथे कॅश्यूज, एक असा ब्रेड आहे आणि इथे आहे सीड्स आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये
आणि अमूल
अमूल बटर पण आहे, चॉकलेट पण आहे आणि एक कुकी आहे.
छान आहे जेवण ऍक्च्युली.
हो, छोले चाट पण आहे. असं असलं का थोडंसं पोट भरल्यासारखं वाटतं.
इकडे परी झालेले, परी खाते.
Many hours later.
आम्ही पोहोचलो फ्रान्सला आणि आत्ताच आमचा सतरा अठरा तासाचा प्रवास झालेला आहे फ्लाईट मधलाच फक्त. आता तर अजून घरी जायचं आहे बाय कार आणि कार आपण इथेच पार्किंग एरियामध्ये पार्क केलेले आहे. साडेआठ वाजलेले आहे, तरी पण नाही बघा उजेड किती, साडेआठ वाजले इथं साडेआठ. तुम्हाला माहिती आहे इथे उन्हाळ्यामध्ये रात्री दहा वाजेपर्यंत एकदम असा कडक ऊन असतं आणि असं उजेड असतं. तर आता इथे समरचे दिवस आमचे एकदम मस्त जातात. आम्हाला समरची वाट बघत असतो आम्ही. सगळ्या वस्तू घेतल्या ना बॅगमध्ये टाकल्या.
हम्म
चल आम्ही आलो आणि एका मिनिटात आमचं इमिग्रेशन पण झालं आणि आता आम्ही चाललो आहोत आमचे बॅग्स घ्यायला आणि फोर्टीन नंबर आहे दुबई टू पॅरिस. आणि आता इथं आलो तर इथं भारी वाटतं, लक्झमबर्गला गेल्यावर अजून भारी वाटतं.
ठीक आहे, ट्रॉली घेऊया आपल्याला.
हो बापरे, खूप गर्दी बघा. ट्रॉली आहे का नाही? आहे आहे, इथे आहे. मी घेऊन येऊ का दोन?
हा घेऊन येतो. परी ट्रॉली बघ.
पप्पा माझं मिडल, पप्पा माझ्या मिडल मध्ये दखल टच कर. नाही टच.
काय झालं? खूप गर्दी आहे. आम्ही आलो बाहेर आता सामान घेऊन. सामान घ्यायला इतकी गर्दी होती ना.
बापरे, फक्त आम्हाला आमच्या बॅग्स घ्यायला पाऊण तास लागला आम्हाला. आणि ते जिथे बॅग्स येतात ना तर तिथे उभं राहायला सुद्धा जागा नव्हती, सगळे लोक एकदम पुढे उभे. पाऊण तास लागला यायचं सगळे बॅग्स कलेक्ट करायला आणि फायनली बाहेर आलो. आणि आता आम्ही गाडी बुक केलेली आहे. आम्ही जिथे गाडी आमची पार्क केलेली आहे ना तिथपर्यंत घेऊन जाण्यासाठी. आता आम्हाला दहा नंबर, गेट नंबर दहा या ठिकाणी सांगितलं राहायला, बाहेर थांबा असं. आता आम्ही वाट बघतोय. बघा किती उजेड आहे, नऊ वाजून दहा मिनिटं झालेली आहेत तरी किती उजेड आहे. परीमध्ये बरं वाटतंय आता. <laughs> लक्झमबर्गला गेल्यावर अजून बरं वाटेल.